पावसाळा तोंडावर आला असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातीनिशी मुंबईच्या मैदानात उतरले आहेत. त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या मान्सूनपूर्व तयारीची प्रत्यक्ष पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर हे देखील त्यांच्या समवेत उपस्थित आहेत. रविवारी मुंबईच्या एफ उत्तर विभागात एकनाथ शिंदे यांनी पालिकेच्या मान्सूनपूर्व कामांची पाहणी केली. विशेषतः नाल्यांच्या सफाई कामांकडे त्यांनी बारकाईनं लक्ष दिलं. तसंच पालिकेच्या बड्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. हार्ड बेस लागेपर्यंत नालेसफाई करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पालिकेचे सर्व अधिकारी फील्डवर उतरून काम करत आहेत. फील्डवर उतरल्यामुळे प्रत्यक्ष अडचणी लक्षात येतात. सहाय्यक आयुक्तांना जातीनिशी लक्ष देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नालेसफाईला सहकार्य करा, कचरा नाल्यात टाकू नका, कचरा कुंडीत टाका. अतिक्रमणामुळे नाले अरुंद झाले आहेत, ते अतिक्रमण काढायला सहकार्य करा. ज्यांचं नुकसान होईल त्याची भरपाई दिली जाईल, कुणाचेही नुकसान होऊ दिले जाणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
माती चिखल किती काढली यापेक्षा त्या भागामध्ये पाणी साचलं नाही हा मद मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यामुळे यावर्षी देखील मी एक बैठक घेतली मुंबई महापालिकेचे आयुक्त गगराणी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यासोबत, आणि त्यामध्ये काही सूचना दिल्या. त्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी जवळपास दोनशे एकोणसत्तर किलोमीटर नाले आहेत मुंबईचे, आणि हा मिठी रिव्हर जो आहे हा जवळपास अठरा किलोमीटर आहे. हा अतिशय नदीसारखा मोठा हा मिठी रिव्हरचा नाला आहे. आणि यामध्ये देखील आता सूचना केलेली आहे, हार्ड बेस लागेपर्यंत तुम्ही हा नाला साफ करा आणि जेणेकरून नाला सफाई ज्या ज्या भागामध्ये होती आहे त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी देखील फील्डवर उतरून नाले सफाईची पाहणी केली पाहिजे. आयुक्त स्वतः फिरतायत, सुधाकर शिंदे आहेत, बांगर आहेत, अश्विनी जोशी आहेत, ही सर्व टीम आणि आमचे सर्व सहाय्यक आयुक्त, वार्ड ऑफिसर अमित सैनी आहेत, सर्व लोक रस्त्यावर उतरले.
अमित सैनी.
ॲक्च्युअल फील्डवर उतरल्यामुळे सिस्टीम अलर्ट होते. काही गोष्टी ज्या काही राहून जाऊ शकतात त्या राहून जात नाहीत आणि सगळ्या ज्या बाबी पाणी तुंबण्यास कारणीभूत ठरतात त्या आपल्याला रिझॉल्व करता येतात. आणि त्यामुळे नाले सफाईसाठी मी स्वतः या ठिकाणी आज पाणी दौरा करतो आहे. माझी नागरिकांना देखील सूचना आहे, विनंती आहे की या नाले सफाईमध्ये सहकार्य केलं पाहिजे. कचरा नाल्यामध्ये न टाकता कचरा कचरा कुंडीत टाकला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे नाल्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे त्या त्यामुळे नाले अरुंद झालेले आहेत, ते नाले रुंद करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी नाले रुंद असतील तर त्या वस्तीमध्ये पाणी साचणार नाही.